नमस्कार, आज आपण अगदी चटपटीत अशी आंबट गोड चवीची चिंच गुळाची आमटी बनवतोय. करायला अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि खायला तर त्याहूनही अप्रतिम आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, सुरुवातीला मी एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे, त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकी मूगडाळ घातलेली आहे आणि छान अशी आता आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. तूरडाळ मी अगोदर थोडी अर्धा तास भिजत घातली होती आणि त्यानंतर इथे आपण ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतोय. 2 ते 3 वेळा अगदी छान अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतर इथे पहा थोडीशी हळद घातली आहे, थोडं हिंग घातलं आहे आणि आता आपल्याला ही डाळ कुकरला 3 ते 4 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. तर कुकरला 4 शिट्ट्या दिल्यानंतर डाळ आपली मस्त अशी शिजलेली आहे. डाळ शिजून झाल्यावर चमच्याने आपल्याला व्यवस्थित अशी ही घोटून घ्यायची आहे. डाळ घोटून घेतल्यामुळे काय होतं, एकजीव होते आणि छान अशी डाळ एकसंध मिळून येते. तर आता फोडणी करूयात. फोडणी करता साधारण 2 मोठे चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं, थोडंसं हिंग घातलेलं आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि इथे पहा 1 चमचा मी लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धी वाटी इतका चिंचेचा कोळ घातलेला आहे. चिंच अर्धा तास थोडी पाण्यात भिजत घालायची आणि नंतर ती कोळून अशी तो चिंचेचा कोळ आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. 2 चमचे गोडा मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर त्याऐवजी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातली तरीसुद्धा चालू शकेल. आता चमच्याने छान हे असं एकजीव करून घ्यायचा आणि त्यानंतर इथे जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालायची आहे. मस्त अशी खमंग फोडणी आपली झालेली आहे. थोडंसं यामध्ये आता पाणी घालायचं. ही आमटी जास्त अशी घट्ट नसते, त्यामुळे व्यवस्थित असं यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता इथे सुरुवातीला मी साधारण अर्धा पेला इतकं पाणी घातलं आहे आणि चमच्याने इथे पहा ही अशी हलवून बघते. मला थोडीशी ही अजून घट्ट वाटते, त्यामुळे अजून साधारण अर्धा पेला इतकं मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता छान अशी याला उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा आता ही व्यवस्थित अशी ही झालेली आहे. आता ह्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. एक मोठा चमचा इतकं मी गूळ घातलेला आहे. चिंचेचं आणि गुळाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे थोडं जास्त ठेवायचं, कारण आपण ही चिंच गुळाची आमटी करतोय आणि ही आमटी अशी आंबट गोड चवीची व्हायला पाहिजे, त्यामुळे चिंच गुळाचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त ठेवायचं आहे. आता इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि छान अशी ढवळून घ्यायची आणि आपल्याला मध्यम आचेवर हिला उकळी येऊ द्यायची आहे. ही पहा मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घालत आहे. ओल्या नारळाचा चव अवश्य घालायचा, त्यामुळे आमटीला एक छान अशी चव येते. तर इथे पहा छान अशी चमच्याने मी एकदा ढवळून घेतली. मस्त अशी हिला उकळी आलेली आहे आणि सुगंध तर फार अगदी घरभर पसरलेला आहे. मस्त अशी हिला उकळी आली आहे.
हे पहा, थोडीशी एक 10 मिनटं अशीच उकळू द्यायची आणि त्यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली ही आमटी आता झालेली आहे. तर मस्त अशी ही आपली आमटी तयार झाली आहे. इथे मी गॅस बंद केला आहे आणि अगदी 5 मिनटासाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मस्त अशी ही छान अशी व्यवस्थित मुरते. आणि पहा, इथे आपली अगदी आंबट गोड चवीची अप्रतिम अशी ही आमटी तयार झालेली आहे. चिंच गुळाची आमटी, गरमागरम वाफाळता भात आणि त्यावर ही गरमागरम आमटी, वा अजून काय पाहिजे. इतकं सुंदर लागतं हे, इतकं अप्रतिम की आपलं पोट भरेल पण मन भरणार नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही आमटीची रेसिपी? आवडली असेल तर नक्की तुम्ही अशा प्रकारे करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.